नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा आषाढ अमावस्या चोवीस तारखेला गुरुवारी आलेली आहे. तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर या दिवशी दीपपूजन केलं जातं. हे दीपपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं ही माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही केलेलं एक सबस्क्राईब, एक लाईक नवीन व्हिडिओ करायला प्रोत्साहन देतं, त्यामुळं सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. आता इथं तुमच्या लक्षात आलं असेल मी व्हिडिओला सुरुवात केली आणि माईक जोडलाच नाही, त्यामुळं मला नंतर आवाज द्यावा लागला. तर असो, सुरुवातीला ह्या चुका होतच राहतात, त्यातूनच आपण शिकायचं असतं. आता ही अमावस्या दोन दिवस आहे, बुधवारी आणि गुरुवारी. ती कधी सुरू होती ते आता आपण बघू. आषाढ अमावस्या सुरू होते बुधवारी तेवीस तारखेला रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी आणि ती संपणारे दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी चोवीस तारखेला रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणारे. म्हणजे ही दीप अमावस्या चोवीस तारखेला गुरुवारी आहे, त्या दिवशी आपण ती साजरी करायची. या आषाढी अमावस्येला दिव्यांची अमावस्या, दिव्याची अवस, गतहारी अमावस्या अशी वेगवेगळ्या नावांनी ही अमावस्या ओळखली जाते. गतहारी या शब्दाचा अपभ्रंश करून आपण त्या अमावस्येला काय म्हणतो, गटारी अमावस्या. तर हे असं म्हणणं एकदम चुकीचं आहे. आषाढी अमावस्या ही तिथी अतिशय पवित्र, त्याचबरोबर ती तितकीच महत्त्वाची आहे. दीप अमावस्येचा हा दिवस आपल्या मनातील अंधकाराचा नाश करण्यासाठी उपयोगात आणला पाहिजे. आपल्या जीवनाला अंधकाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा दिवस. तर बघा, आपल्या रूढी परंपरा ह्या खूप जुन्या आहेत. आपल्या ह्या जुन्या परंपरा जपत जीवनातील समस्यांचं निवारण करण्यासाठी, संकटांचं निवारण करण्यासाठी आपल्या रूढी परंपरेनुसार चालत आलेलं दीपपूजन जरूर करा. पण गटारी अमावस्या असं म्हणून या पावन आणि तितकंच पवित्र अशा तिथीची विटंबना करू नका. तर असो, तसं तर प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्येला मात्र दिव्यांच्या पूजनाला महत्त्व असतं. ही आपण दिव्यांची पूजा करतो, असं वाटतं की दुसऱ्या दिवशी जो श्रावण महिना सुरू होणार आहे त्या श्रावणाची आपण तयारीच करू राहिलो. एक प्रकारे येणाऱ्या श्रावणाचं हे स्वागतच आहे.
या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे दिवे असतील त्या सर्व दिव्यांची पूजा करायची, ते पण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. ती पूजा कशी करायची हे मी तुम्हाला आता दाखवते. आता इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडेच दिवे घेतलेले. आषाढ अमावस्येच्या दिवशी मात्र आपल्या घरातील सर्व दिवे म्हणजे मोठ्या मोठ्या समया, दिवे, निरांजन, नंदादीप, पंती हे सगळेच घासून पुसून स्वच्छ करायचे. आता या दिव्यांमध्ये तुमच्याकडं किती पण समया दिवे असू द्या, त्यात पितळाचे असतात, चांदीचे पण असत्या, पण ह्या दिव्यामध्ये मातीच्या पंतीला खूप महत्त्व आहे. पंती न विसरता आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे. पंतीसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपले सर्व दिवे स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्या देवघरात मोकळी जागा असेल तिथं अशा प्रकारे चौरंग मांडून किंवा पाट मांडून त्यावर एक वस्त्र अंथरायचं. वस्त्र अंथरल्यानंतर या दिव्यांना आसन म्हणून थोड्या थोड्या अक्षदा ठेवायच्या. अक्षदा ह्या पांढऱ्या ठेवू नये, त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिक्स करायचं. बऱ्याच ठिकाणी देवपूजेसाठी जो दिवा आपण वापरतो तो दिवा खालीच ठेवून दिलेला असतो, पण असं न करता दिवेलासुद्धा आसन पाहिजे. आसन जर नसेल तर छोट्या तामणात का होईना हा रोजचा दिवा हा ठेवायचा. देवांप्रमाणे दिव्यालासुद्धा तितकाच मान आणि महत्त्व असतं. आता छोटे छोटे पाट किंवा चौरंग हे बाजारामध्ये मिळतात. या दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांना मान देऊन त्यांची पूजा अर्चा करून त्या दिवशी त्यांना विश्रांती द्यायची असते, म्हणून या दिवशी कनकेचे दिवे करतात आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळतात. चौरंगावरती अक्षदा म्हणून त्यांना आसन दिल्यानंतर दिव्यांची छान मांडणी करून घ्यायची. समोर छोटीशी का होईना रांगोळी काढायची आणि मग दिव्यांची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची. तुमच्याकडं जी फुलं असतील ती फुलं तुम्ही वाहू शकता. माझ्याकडं जास्वंदाची आणि गुलाबाची फुलं होती, मग मी तीच वापरली, तीच वाहिली. जशी आपण देवांची पंचोपचार पूजा करतो तशीच या दिव्यांची सुद्धा पंचोपचार पूजा करून घ्यायची. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने या दिव्यांची सुबक मांडणी करून पंचोपचार पूजा करून कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं, आरती करायची. आरती झाल्यानंतर या दिव्यांची कहाणी वाचायची किंवा ऐकायची.
ह्या दिव्यांचं पूजन शक्यतो सकाळीच करतात, पण तुम्हाला सकाळी जर नाही जमलं तर तुम्ही दिवसभरात कधी पण करू शकता. संध्याकाळी घरातील लहान मुलांचं औक्षण करतात. या दिव्यांची पूजा करत असताना आपण जी फुलं वाहतो या फुलांबरोबर दुर्वा पण व्हायच्या असतात, कारण दुर्वा ह्या वंशवृद्धी करतात, म्हणूनच दुर्वा अवश्य अर्पण करा. या दिव्यांचं पूजन झाल्यानंतर कणकेच्या दिव्यांनी पूजा केलेल्या दिव्यांना ओवाळायचं. नंतर त्याच दिव्यांनी तुमच्या घरातील लहान मुलांचं पण औक्षण करायचं, त्यांना ओवाळायचं. त्यामुळं त्यांना चांगलं आरोग्य मिळतं, त्याचबरोबर त्यांचं आयुष्यसुद्धा वाढतं असं म्हणतात. या दिवशी दिव्यांची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. हे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात आणि हा एकच दिवस असतो ज्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करायची असते, सेवा करायची असते. आमच्याकडे म्हणजे मी जशी लहानपणापासून बघत आले की आई सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करायची, सगळ्या दिव्यांची पूजा पण करायची, पण सगळे दिवे ती प्रज्वलित करत नव्हती. सगळ्या दिव्यांपैकी एक दिवा ती प्रज्वलित करायची, बाकी दिव्यामध्ये थोडी थोडी साखर टाकायची आणि तो प्रज्वलित केलेला दिवा असायचा कणकेचा. ती या दिवशी पूर्ण दिव्यांना विश्रांतीच द्यायची. आणि या दिव्यांना फुलं वाहताना बाबळीच्या झाडाला जे छोटे छोटे फुलं असतात पिवळ्या रंगाचे, ते फुलं या दिव्यांना ती व्हायची. त्यावेळेला बाबळीचं झाड सहज बांधावरती असायचं. ही बाबळीच्या झाडाची फुलं का अर्पण केली जायची, तुमच्यापैकी जर कुणाला माहीत असेल तर मला ते कमेंट करून सांगा. या दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आलेला आहे. या गुरुपुष्यामृत योगावर नवीन वस्तूची खरेदी करतात, सोनं पण खरेदी करतात. पण आता अमावस्येच्या दिवशी शक्यतो कुणी काही खरेदी करत नाही, पण गुरुपुष्यामृत योग असला की खरेदी करतो. पण आता हे दोन्ही आलं आहे एकाच दिवशी, अशा वेळी काय करायचं? तर गुरुपुष्यामृत योग जो आहे तो संध्याकाळी चार चव्वेचाळीस नंतर सुरू होतो. त्यामुळं तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर चार नंतर करू शकता. त्याचबरोबर या योगाचा साधना करण्यासाठी, जप करण्यासाठी जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा. या गुरुपुष्यामृत योगावर भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. ही पूजा केल्यावर घरात आर्थिक संपन्नता येते.
त्यामुळं दिव्यांची पूजा करून झाली का लगेचच भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मी देवीची पूजा करून घ्या. जसं आपण गुरुपुष्यामृत योगावर नवीन काहीतरी खरेदी करतो, तसंच खरेदीला जितकं महत्त्व आहे तितकंच या योगावर केलेली साधनासुद्धा भरपूर फळ देते. ही साधना लवकर फलद्रूप होते. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर आणि त्यांचे पुत्र कार्तिकेय यांची पण पूजा करतात. या दिवशी भगवान शंकरांना अभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत महादेवाच्या पिंडीवर दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करावा. भगवान कार्तिकेय यांची पूजा करत असताना प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जरूर वाचा किंवा ऐका. मुलांच्या शिक्षणासाठी संकल्प करून किंवा संकल्प न करतासुद्धा वाचू शकता. मुलांनी स्वतः वाचलं तर अतिउत्तम. शक्यतो मुलांनी स्वतः वाचलं तर त्यांच्या शिक्षणातील किंवा करिअरमधील अडचणी आपोआप कमी होतील. आषाढ अमावस्या ही लक्ष्मीकारकसुद्धा असते, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीचं सुद्धा स्वागत करायचं असतं. म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा करा, जास्तीत जास्त सेवा करा. याच्यामध्ये विशेष करून लक्ष्मीचा बीजमंत्र जास्तीत जास्त म्हणा. महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त. माता लक्ष्मीची पूजा करत असताना त्यांच्याबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची पण पूजा करा, सेवा करा. या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून दक्षिण दिशेला एक कणकेचा दिवा लावायचा असतो. या दिवशी पितरांच्या नावाने दानधर्म करावा. मंदिरात सुद्धा दान करू शकता. या दिवशी पिंपळाची पण पूजा करतात. आतापर्यंत आपण दीप अमावस्येची माहिती बघितली, दिव्यांची पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ते पण बघितलं. या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं असतं. पण हे कणकेचे दिवे कसे तयार करायचे हे काहींना माहिती आहे, पण काहींना माहिती नाही आहे. म्हणूनच हे कणकेचे दिवे कसे तयार करायचे ते आता आपण बघू. हे दिवे नैवेद्य म्हणून आपण जेवताना पण ताटात वाढतो. हे दिवे खायला पण एकदम चवदार लागतात आणि आपली ही परंपरा पण आहे. आता हे दिवे बनवायला एकदम सोपं आहे आणि एकदम कमी वेळ लागतो. बनवताना साजूक तूप टाकून जर बनवलं तर ते आणखीन चवदार होतात. हे दिवे खाऊन आपण आणि आपले पितरसुद्धा तृप्त होतात. म्हणूनच दीप अमावस्येला कणकेचे दिवे हे लागतातच. थोडं पाणी घेऊन ते उकळून घ्यायचं. पाणी उकळल्यावर त्यामध्ये गूळ टाकायचा. गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आणि ते थोडंसं गार झालं का त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, गावरान तूप टाकायचं.
चवीपुरतं मीठ टाकून हे पीठ थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. पीठ तयार झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून पंतीच्या आकाराचे दिवे तयार करायचे आणि हे दिवे उकडून घ्यायचे. आपण जसे गणपती बाप्पांचे मोदक उकडतो तशाच पद्धतीनं हे पण दिवे उकडून घ्यायचे. दिवे तयार झाले, त्याच्यामध्ये तूप टाकून वात ठेवा. वात लावताना दोन वाती एकत्र करायच्या. या दोन वाती, एक वात जीवाची आणि एक वात शिवाची असं म्हणतात, म्हणून दोन वाती. आता हे दिवे तयार झाले. या दिव्यांनी घरातील दिव्यांना ओवाळायचं. त्याचबरोबर घरामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा ओवाळायचं, त्यांचं औक्षण करायचं. एक दिवा पितरांसाठी दक्षिण दिशेला ठेवायचा. राहिलेले दिवे प्रसाद म्हणून घरातील सर्वांना खायला द्या. तुम्ही पण खा. तर अशा प्रकारे या दीप अमावस्येला सर्व पूजा करा, सेवा करा आणि हा दिवस आपल्या मनातील अंधकाराचा नाश करण्यासाठी उपयोगात आणा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.